मित्रांनो, आज आपण शेंडा मारण्याची प्रक्रिया करायची आहे. शेंडा मारणे म्हणजे त्यांना पुंडिंग म्हणतात इंग्रजीमध्ये. तर तुम्हाला शेंडा मारणे आणि पुंडिंगचा फरक काय, दोन्हीचा म्हणजे एकच फरक आहे, म्हणजे काय करतात ते बघू आपण आता आणि करून दाखवतो तुम्हाला. पुंडिंगचा फायदा म्हणजे शेंडा मारण्याचा फायदा काय होतो की बघा, हा शेंडा इथून निघ आलेला आहे, पहिलाच शेंडा. तर इथं हा मी तोडलेला आहे, बघा शेंडा तोडलेला आहे. हे हे छोटा आहे, थोडं लांब व्हायला पाहिजे असं वेल, मग तोडायचं असतं. बघा हे आता मी ह्याचा पण शेंडा तोडून घेतला आहे, ह्यांच्या पण. तर आत्ता ही तर झाडं लावलेली आहे, तर ह्यां ह्यांचा शेंडा मी आत्ता तोडला आहे, पण ह्यांचा शेंडा जी अगोदर लावलेली होती मी वेल रोपं, त्यांचा शेंडा मी अगोदर तोडले आणि काय झालं की बघा आता इथून किती फुटलेलं आहेत. बघा हा स्टार्टिंगचा मी शेंडा तोडलेला होता बघा इथं आता, आणि किती वेलं निघालेत आहेत. ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा अशी वेलं आलेली आहेत बघा तुम्ही. बघा तर फायदा असा असतो फुंडिंगचा, शेंडा मारण्याचा फायदा बघा, जास्त प्रमाणात वेल वाढतात.